आम्हाला सगळ्यांना अपेक्षित होतं की राज्याचे मुख्यमंत्री आज मराठा आरक्षणाच्या बाबतचं स्पष्टीकरण देत असताना महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला हा विकोपाला गेलेला वाद हा त्या आज थांबवतील अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती राज्यातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांची इच्छा होती आपण पाहिलं की या पुरवणी मागण्यामध्ये तीनशे साठ रुपये तीनशे साठ कोटी रुपये मागासवर्गीय आयोग जे आहे त्यांना देण्यात आलेला आहे आम्हाला वाटलं की राज्यामध्ये सरकार हे पैसे जेव्हा मागासवर्गीय आयोगाला देताय ते, देता ते जनगणना करतील जातीनिहाय जनगणना करेल आणि त्या माध्यमातून संविधानिक पद्धतीनं हा वाद मिटवतील अशी अपेक्षा होती पण आज आपण पाहिलं की जातीनिहा अनजन्याचा कुठेही उल्लेख मान्य मुख्यमंत्र्यांनी केला नाही मी मगाशी विधानसभेतही सरकारला सांगत होतो की आपण जो आज मान्य मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव मांडला आरक्षणाचा तो जातीनिहाय जनगणनेशिवाय सुटू शकत नाही आणि म्हणून या राज्यातल्या त्यांनी नुसत्या मराठा आरक्षणाचंच नाही तर कोळी समाजाच्या आणि विविध जातीचं जे जा आरक्षणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही निकाली काढू असं मान्य मुख्यमंत्र्यांनी रेकॉर्डवर आणलेलं आहे त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तरच आहे ते जातीनिहाय जनगणना आहे आणि मग सरकारला जातीनिह जनगणना करायची नसेल त्याच्यातून पळ काढायचं असेल भाजपचं जे मूळ आहे संघ त्यांनी पण आज प्रतिक्रिया दिली की आमचा जातीनी या विरोध राहील म्हणजे याचाच अर्थ एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण आज विधानसभेत केलं ते आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातलं नव्हतं त्यांना आम्ही विचारलं की एकूण जे शिंदे समिती जे काही डाटा गोळा करत आहेत त्याचा आकडा किती आहे तो आकडा सुद्धा त्यांनी सांगितला नाही मराठवाड्यामध्ये कुणबी जातीची लोक आहेत त्यांना अजूनही आरक्षण मिळालं नाही ते ना मराठा आहेत ना कुठलंही नाही ते कुणबी आहेत अशा त्या ठिकाणी दोन पोट जाती आहेत ते जेव्हा मी विधानसभा अध्यक्ष होतो त्यावेळेसही विधानसभेमध्ये हा विषय आणून सरकारला आम्ही आदेश दिले होते की मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून आपण तो अहवाल मागून मराठवाड्यातल्या कुणबी समाजाला आपण आरक्षण द्यावं ओबीसीचं असं सूचना दिलेल्या होत्या आता त्याच जातींची गणना करली जाते आणि त्याच्याने आकडा फुगवला जातो काय हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आणि मराठा आरक्षणाच्याबद्दलचा कोणालाही विरोध नाही पण त्याला संविधानिक व्हावं आणि ते कायद्याच्या चाकुरीत व्हावं जसं फडणवीस सरकारनी त्या काळामध्ये मराठा समाजाला फसवलं होतं तसं शिंदे सरकारनी मराठा समाजाला फसवू नये आणि हा जो वाद आहे तो जातीनिय जनगणनेच्या माध्यमातूनच संपुष्टात येऊ शकतो हे संविधानिक व्यवस्थेमध्ये स्पष्ट होतं मी तुम्हाला ते सांगितलं की हा जो वाद विकोपाला गेलेला आहे हा आजच्या मुख्यमंत्र्याच्या प्र उत्तरामध्ये संपुष्टात येईल आम्हाला सगळ्यांना अपेक्षित होतं पण मुख्यमंत्री मोदयांनी त्या ठिकाणी पॅकेज जाहीर केला आरक्षणातला मार्ग कुठला आहे तो त्याच्यामधला त्यांनी सांगितला नाही शिंदे समितीचा रिपोर्ट पण तीनशे साठ कोटी रुपये जे मागासवर्गीय आयोगाला आपण दिले ते कशासाठी दिलेत त्याच्यानी जातीने करणार का याच्यावरचा कुठलाही उल्लेख केला नाही आणि म्हणून सरकारला हे प्रश्न सोडवायचे नाही महाराष्ट्र ठेवायचं असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही म्हणत नाही माननीय मुख्यमंत्र्यांनीच उत्तर सांगितलं की रोगच काही त्या ठिकाणी झालं जे त्याला वंशवळी जाहीर करावं लागतं पर्सनली जावं लागतं आणि ज्याचं बोगस निघत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल असं पण मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात सांगितलेलं आहे त्याच्यामुळे समजा कुणबी प्रमाणपत्र दिलं गेलं असेल पण वडील त्यांचे मराठा असतील आजोबा मराठा असतील जे वंशवळी जुळायला आहे तर त्याला कासाठी मिळणार नाही त्याचाच उल्लेख मगाशी मान्य मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे सरकार तारीख पे तारीख किती तारखा झाल्यात सरकारने सांगितलं जसं जरांग पाटलांनी सांगितलं की सरकारने सांगितलं तीस दिवसात आम्ही तुम्हाला देतो धरांगे पाटलांनी सांगितलं चाळीस दिवस देतो आम्ही म्हणजे दहा दिवस वाढवून दिले पुन्हा सरकारनी तारीख मागितली आता फरवरीची तारीख मागितली विशेष अधिवेशनाची पण हे सगळं मी तुम्हाला सांगतो की असं गोलगोल पाणी नाही झालं पाहिजे जातीनी आहे जनगणना हाच त्याच्यातला पर्याय आहे आणि राज्यातल्या सगळ्या जातीने या जनगणना त्यांनी कराव्यात नाही तर केंद्र सरकारला सांगावं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून समजा राष्ट्रीय सेन्सस झालं तर मग खऱ्या अर्थानं हे सगळी स्पष्टता होईल आणि मागास समाजाला आरक्षणाच्या सवलती आपल्याला उभ्या करता येईल हेच खऱ्या अर्थानं संविधानिक रा मार्ग आहे आज मुख्यमंत्री मुख्यमंत्रीने जो आरक्षण के बारे में मराठा आरक्षण के बारे में और राज्य में कई जातियाँ जो है उनको भी आरक्षण चाहिए उसके बारे में जो जवाब दिया वो जवाब से एक बात स्पष्ट होती है कि राज्य के सरकार को आरक्षण देना नहीं है महाराष्ट्र को ऐसी जलते रखना यही राज्य सरकार का प्राथमिकता ऐसी वहाँ पे समझ में आता है सच में अगर राज्य सरकार को आरक्षण देना है तो उसका एक ही रास्ता है जाति जनगणना करना और उसी के आधार पर सिर्फ मराठा ही नहीं तो कोई कोड़ी है धनगर है गोवारी है अल्बा है ऐसे कई जातियाँ महाराष्ट्र में हैं सबको अपन न्याय दे सकते हैं जो आरक्षण के प्रतीक्षा में हैं। और कई जातियाँ हैं तो मेरा यही कहना है कि आज माननीय मुख्यमंत्री ने जो जवाब दिया है वो जवाब से रास्ता नहीं खुलेगा उन्हें हम ये जाति को ये पैकेज देंगे वो पैकेज देंगे ऐसा ही भाषण था आरक्षण के बारे में कोई स्पष्टता नहीं थी और सरकार नहीं चाहती कि महाराष्ट्र ऐसी महाराष्ट्र में जो आज आग जल रही है वो बुझाने की कोशिश सरकार नहीं कर रही है ये महाराष्ट्र के लिए बहुत तकलीफदायक चीज़ है आज आर एस एस ने जो कहा है कि जाति जनगणना नहीं होने देंगे तो इसका मतलब है कि ये सरकार उस विचारधारा की है और आर कहेंगे उसी आधार पर चलेंगे तो ये संविधानिक नहीं हो सकता जाति नहीं है जनगणना यही आरक्षण का मूल है और वही सरकार को करना पड़ेगा प्रत्येक जातिला जे मागा जाति है त्या मागास जातीला आरक्षण मिळावं हे अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही पण त्याच्यासाठी जे काही संविधानिक जे प्रावधान आपल्याजवळ आहे ती जात मागासली आहे की नाहीच आहे सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक हे तीन मुद्दे त्याच्यामधले येतात आणि त्या आधारावर जे समाज या पद्धतीचं आरक्षण मागतात त्याची जातीनिहाय जनगणना त्या पद्धतीचं के केली कारण की एकोणीसशे एकतीसच्या नंतर आपल्या देशामध्ये दे जातीनिय जनगणना झाली नाही म्हणून हा वाद निर्माण होतो आहे आणि म्हणून जातीनिहाय जनगणना हा ज्याच्यातला एक पर्याय आहे तो सरकारनी करावा हे वाद निर्माण करणं न करणं कोण राजकारण करतो त्याला भाग नाही सोल्युशन निघणं त्याच्यातला मार्ग निघणं आणि त्या त्या समाजाला न्याय देणं हाच आपला संविधानिक त्याच्यामधला मार्ग आहे आणि म्हणून जातीनिह जनगणना व्हावं तरच याला हे राजकारणाच्या पलीकडचं जो इशू आहे हा न्याय देण्याची प्रक्रिया आहे त्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा आमची काँग्रेसची आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईफ अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरून